आम्ही काही वेगळ्या वेगळ्या समाजातले परंतु मित्र म्हणून आम्हाला एका विषयावर चर्चा करायची होती म्हणून आम्ही बसलो होतो. आमचा विषय एक उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं आपण काहीतरी नवीन करावं या उद्देशाने एकत्र बसलो होतो आणि अचानक मला तिथं बोलवलं गेलं होतं आणि ओघानी जी काही मित्र होती ती बहुतांश ओबीसी बांधव होती आणि बोलता बोलता विषय निघाला आणि मी आल्यानंतर समाजकारणाचा, राजकारणाचा थोडा स्पर्श असणारा विषय आम्ही चर्चेला घेतला. ओबीसी बांधव होते त्याच्यामुळे आम्ही खास करून ओबीसी आरक्षणाबद्दल, ओबीसी नेत्यांबद्दल आणि ओबीसी आरक्षण आजपर्यंत गेली 3-4 वर्ष झालं जे सर्वोच्च न्यायालयामध्ये लटकून आहे. सरकार बदललं की नेते बदलतात, नेते बदलले की त्यांच्या भूमिका बदलतात आणि मग ज्यांच्या जीवावर मोठे होतात त्यांना डॉमिनेट करून, पायदळी तुडवून नंतर मी कसा बडा नेता आहे हे दाखवण्याच्या ओघामध्ये त्यांची भामटेगिरी, त्यांची लाचारी, पैसे घेऊन वाजवणाऱ्या सुपाऱ्या या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. आणि मी बोलता बोलता मुद्दाम त्या गोष्टीवर बोट ठेवलं की म्हणलं समाजाचा कुठलाही नेता असू द्या, तो कुठल्या तरी राजकीय व्यवस्थेला प्रभावित असतो. तुमच्या माझ्या आयुष्याचा कोणताही रंग हा समाजकारणातून राजकारणाशी निगडीत असू शकतो, इथपर्यंत सगळं ठीक आहे, परंतु आम्ही एखाद्या पक्षाची सुपारी घेऊन दलाली करणं हा खरं तर त्या सामाजिक कार्याला, समाज व्यवस्थेला धोका दिल्यासारखं आहे. आणि मी त्या मित्रांना पटवून देत होतो. त्याच्यात एक जण, आता आम्ही ओबीसी समाजातले तरुण युवक त्या ठिकाणी बसलो आणि त्याच्यावर चर्चा करतोय असं म्हणल्यानंतर एकदम माळी समाजाचाच होता, तो म्हणला बघा तो 1.5 दिवसाचा नेता जो भाजपची सुपारी घेऊन आमदार होण्याची स्वप्न बघतोय, मंत्री होण्याची स्वप्न बघतोय, भाजपच्या सत्ताधाऱ्यांच्या जीवावर विरोधकांना टार्गेट करतोय आणि जी काही आरक्षणाचे आंदोलन निघतात, समजा जरांगे पाटलांचं आंदोलन आहे, हा लगेच चवताळून उठतो कारण ह्याला मीडियामध्ये राहायचंय आणि आमच्या म्हणजे ओबीसी मध्ये त्या ठिकाणी भूमिका मांडून सुद्धा माळी समाजाला म्हणजे एवढं तुच्छ पद्धतीनं बदनामीकारक वक्तव्य करतोय, हा कसलाही ओबीसी नेता म्हणून.
मग दुसरा म्हणला तो त्याच्या सोलापूर जिल्ह्यातल्या त्या सांगोला मतदारसंघाच्या तिकडं तो निवडणुकीला होता, किती मतदान पडले? म्हणजे हा स्वयंघोषित ओबीसी नेता स्वतःला जर 200-300 मतं जर पडत नसतील, हा अचानक समाजाचा नेता कसा काय म्हणू शकतो? आणि ओबीसीत किती जाती येतो? इतर ओबीसीतल्या जातींचं प्रतिनिधित्व करणारी माणसं कुठे आहेत? आसपास कोण असतात? मी त्याला म्हणतो तुम्ही कोणीही तावा तावात बोलू नका. ही सगळी चर्चा होती त्या सरकारची सुपारी वाजवणाऱ्या आणि खास करून तथाकथित काही नेत्यांच्या पैशावर जगणाऱ्या आत्ताच्या दाढीवाल्या ओबीसी नेत्याबद्दल. मला काय नाव घेऊन त्याच्यावर चर्चा पण नाही करायची, पण मी त्याला साध्या भाषेत सांगितलं, म्हणलं प्रत्येक व्यक्तीचा एक संघर्ष असतो. तो म्हणला अजिबात संघर्ष नसतो. मी म्हणलं एखादा नेता 2-4 पक्षात फिरून येतो, पण तो काहीतरी धडपड त्याची असते की मला मोठं व्हायचंय, आणि मग कुठल्या तरी नेत्याच्या पाया पडतो मला मोठं करा म्हणून, आणि मग त्याच्या पाया पडल्यानंतर त्याला आर्थिक रसद दिली जाते आणि एखादी राजकीय व्यक्ती मग जाहीर कार्यक्रमात माझा गोंडस बबड्या कुठे असं पण म्हणते. त्यावेळेस म्हणलं ही सगळी फसगत होते. जे ओबीसी समाजाचे नेते म्हणून काम केलं, आयुष्यभर ओबीसीसाठी प्रामाणिक राहिले, परंतु सोबतच्या कुठल्याही जातीचा त्यांनी द्वेष केला नाही. ओबीसी मध्ये प्रमुख ज्या काही 2-4 जाती आहेत त्या ओबीसी जातींमधल्या काही लोकांना, जसं भुजबळ साहेब निर्विवाद त्यांनी आतापर्यंत नेतृत्व केलं, लोकांनीही त्यांना नेतृत्व दिलं, कारण त्यांच्याकडं त्यांची राजकीय ताकद होती. ते आमदार होते, मंत्री होते, ते कुठल्याही पक्षात जाऊ द्या, त्यांच्या सोबतची लोक समाज म्हणून त्यांच्या बाजूने होती. लोकांना ते जाणून देत होते की अख्खा ओबीसी माझ्या पाठीशी आहे. ओबीसी नेते कुठल्याही पक्षात असू द्या, कुठल्याही समाजाचा नेता कुठल्याही पक्षात असू द्या, त्याचं ठरलंय त्याला राजकारण करायचं म्हणून. समाज त्याच्या पाठीशी जातोय का, हा महत्वाचा मुद्दा आहे. माध्यम, काही राजकीय पुढारी शिक्का मारतात की हा माझ्या समाजाचा आहे किंवा ह्या व्यक्ती हा समाजाचा आहे म्हणून. जातीशिवाय राजकारण होऊ शकत नाही आणि राजकारणाशिवाय नेता जगू शकत नाही. इतकं हे सगळं एकत्र आहे. मी सांगत होतो ते ऐकत होते. त्यांच्या चेहऱ्यावर मी पहिल्यांदा इतकं राग याच्यासाठी पाहिला होता, म्हणजे जो हाके धनगर आरक्षणाबद्दल बोलत नाही, धनगर आरक्षणाचा मुद्दा असला तर त्याच्या तोंडावर 12 वाजलेले असतात, तोच व्यक्ती ओबीसी समाजातल्याच माळी समाजाबद्दल जो लोकसंख्येनं आणि सगळ्या दृष्टिकोनातून सक्षम आहे त्यांच्याबद्दल इतकं वाईट बोलतो, तरी त्याला अजून ओबीसी नेता म्हणणं म्हणजे हे ओबीसीच्या त्या वैचारिक लढ्याचा खून केल्यासारखे, हत्या केल्यासारखी किंवा बदनाम केल्यासारखे आहे. जो सहकाऱ्यांना डॉमिनेट करतो तो अजिबात त्या ठिकाणी त्या पात्रतेचा नाही. पण त्याच्यासोबत जे सो कॉल्ड ओबीसी म्हणून नेते म्हणून घेतात स्वयंघोषित, अशा वेळेस ते लगेच तोंड बंद करून बसतात. का? तो आपला सहकारी आहे ना. टीका दुसऱ्यावर करायची असते, आपल्यावर. मी त्याला, आमच्या त्या मित्रांना एकदा ही गोष्टी समजून सांगितल्यावर ते या गोष्टीपर्यंत आले. एकदा चुकला, दोनदा चुकला, तेवढ्यात ह्याची एक व्हिडिओ आली की ती व्हिडिओ माझी दिसते पण आवाज म्हणे माझा नाही. मग मी त्यांना समजून सांगितलं, दारूच्या गुत्त्यावर गेला, हॉटेलमध्ये दारू पिला आणि मी दारू पेलोच नाही म्हणणं, मी माळी समाजाबद्दल वाईट बोललोय, महाराष्ट्राला ते कळलंय, आता माझा ओबीसी नेत्याचा टॅग पुसला जाईल म्हणून काय म्हणतोय, आवाज हा बदलला गेला. हा खोटारडेपणा आहे, शुद्ध ओबीसी सोबत केलेली फसवणूक आहे. मी रोखठोक ही गोष्ट सांगितली. मी म्हणलं, हे बघ, समाजाबद्दल कुठलाही नेता अचानक एकदा बुडबुड्यातून मोठा झाला की समजायचा तो घात करणार आहे. अरे जो सो कॉल्ड ओबीसी ओबीसी म्हणून घेतो आणि मी ओबीसीचा मसाईया म्हणतो, फक्त त्या दोन चार नेत्यांबद्दल महाराष्ट्रातले बोलायचं म्हणजे आपली बातमी लागते. बरं, आपली पात्रता काय, आपली भाषा काय? अरे ज्या समाजात आपण जन्माला आलोय त्या समाजाच्या आरक्षणाबद्दल भले अगोदर काय केलं असेल, हे फक्त मीडिया ट्रायल मधली गोष्ट आहे. आणि त्याच्यात दुसरा मित्र म्हणाला की तुम्ही का म्हणजे त्या माणसाला नाव पण ठेवताय पण बाजू पण घेताय. म्हणलं नाव ठेवणं मेरी फितरत ही नाहीये. मी नाव नाही ठेवत किंवा नाव ठेवलं तर कदाचित मी चूक दाखवेल, पण तो माणूस काहीतरी धडपड करतोय याच्याबद्दल सकारात्मकता समजू शकतो. म्हणलं फक्त तो माणूस प्रामाणिक आहे याच्याबद्दल माझी शंका आहे. मग त्याला लक्षात आलं की सध्या सरकारनं काही लोक प्लांट केले. हे जे दीड दमडीचं एक ते धाराशिव का तिकडचं एक वाघमारे नावाचं ते मिशा काढलेला नेता म्हणतात त्याला, तोंडावर 12 वाजलेले असतात, परंतु तो सो कॉल्ड त्याला हे ठरवून एकमेकाला प्लांट केलेलं. बाकी काय नाही. उपोषण केलं म्हणजे नेता झालं का हो?
आणि मग जर तसं असेल तर मग कित्येक लोक, हजारो लोक वेगळ्या वेगळ्या विषयावर उपोषण करतात. मीडियाने सगळ्यांनाच ग्रेट केलं पाहिजे. मुद्दा काय आहे, पहिल्यांदा ऑब्जेक्शन घ्यायचं, नंतर सावरून घ्यायचं. तुम्ही फसवणूक करायला लागलेले बहादर आहात. मग त्यांच्या लक्षात आलं की सालं दर 5 वर्षाला किंवा सरकार बदललं की भूमिका, नेता आणि विचार बदलले जातात आणि जे अविचारी आहेत ना ते असं इतर समाजाला डॉमिनेट करणारी भाषा करतात. कधीही लक्षात ठेवा. मी त्याला एवढंच सांगितलं, जो सत्ताधाऱ्यांच्या किंवा एखाद्या नेत्याच्या पैशावर जगतो तो समाजाचा नेता असू शकत नाही. तो सुपाऱ्या वाजवतो, सुपाऱ्या घेऊन तो या सगळ्या गोष्टी करतो. ही सगळी माणसं फक्त समाजात तेढ निर्माण करणारी, समाजामध्ये विष कालवायला भाग पाडणारी आणि त्याच्यात आपली पोळी भाजून घ्यायची. आणि आता ह्या मोबाईलमुळे काय झालं, आपण आता मित्रांनो म्हणलं चर्चा करतोय, आपण शूट नाही करत आहे, पण हे जर एकत्र मिळून त्या ठिकाणी जर शूट केलं तर त्याचं काय होतं, ते जगाला कळतं. आणि त्यांना मी सांगितलं की मी याच्यावर चर्चा करणार आहे माझ्या माझ्या पद्धतीनं. आता त्यांच्या याच्यावर कमेंट येतील, ते माझ्याशी चर्चा करतील किंवा आम्ही तेच 2-5 मित्र या माध्यमातूनच आम्ही जाहीर खुली चर्चा पण करू. फक्त मी त्यांना एवढंच सांगितलं की बाबा रे, जाती जातीत सलोखाच ठेवला पाहिजे. ते दीड दमडीचे काही असतात प्रवचनाच्या नावाखाली विष पेरणारे, त्यांना सर्व धर्म समभाव हे वाईट वाटत असेल, पण गावात त्याची एक दोनच घरं असतात आणि 10-20च माणसं असतात, पण आयुष्यभर सगळ्या लोकांच्या सोबत राहून त्याच्या आईबापाला विचारा की सर्व धर्म समभाव कसा असतो, कारण तिथं त्याला सन्मानच त्या ठिकाणी केलेला असतो. नाही तर काय ह्यांची पात्रता आहे? तोंड उघडल्यानंतर जर ह्यांना अक्कल नसेल आपण काय बोलतोय याची, यांना ज्यांनी संधी दिली ना त्या व्यक्तीने सुद्धा सर्व धर्म समभावातूनच तिथं बोलवलं गेलंय, लक्षात ठेवा. फक्त हे लोकांना कळत नाही. या सगळ्या गोष्टी समजून घेण्याच्या, त्याच्यामुळं समाजाच्या नावावर दुकान चालवणारे हे सगळे जे काही चेहरे दिसतात समाजाच्या नावावर पॉइंट आउट केलेले, जे फक्त विष कालवण्याचं काम करतात, ह्यांनी स्वतःच्या ओबीसी म्हणतात ना किंवा अजून इतर समाज आहे ते म्हणतात ना, तर हे किती इतर जातींच्या लोकांच्या कार्यक्रमाला जातात, किती लोकांचं भलं केलंय, किती इतर ओबीसी मधली लोक ह्यांच्या सोबत आहेत, दाखवा बरं.
अहो, हे आत्ताचा दीड दमडीचा जो आहे ना, जो आता माळी समाजाबद्दल वाईट बोलला, त्याची जवळची लोक त्याच्या विरोधात गेलीत, त्याची सगळी अंडी पिल्लं बाहेर काढतात. तो काय समाजाचा नेता म्हणून घ्यायचं? हे वास्तव आहे. हे मी त्यांना पटवून सांगितलं, त्यांना कळलं. म्हणलं अजिबात कुणी टेन्शन घ्यायचं नाही, सगळे एकत्र राहायचं. विष कालवणारा दिसला आणि तो जर काय फडफड करायला लागला, बरं बोलण्यापेक्षा खरं बोलायचं, बरोबर त्याचं दुकान बंद पडतं. आणि मग त्याला ते पटलं आणि सगळ्या मित्रांनी ते ऍक्सेप्ट केलं. बांधवांनो, मला एवढंच म्हणायचंय, मी बोलतोय, बोलतच राहील, पण मी जे खरं बोलतोय ना ते त्याच्यापर्यंत पोहोचलं काय किंवा त्याला झोमलं काय, मग लक्षात येईल की बारीक गोष्टी सांगून खरं बोलणारी माणसं त्याला जर भेटली ना, त्याचा बाजार उठेल. तो ओबीसींच्या नावावर ओबीसींची फसवणूक करून ओबीसींचा नेता व्हायला पाहतोय, परंतु इतर सोबतच्या लोकांना जर डॉमिनेट करत असेल तर तो दाबतोय, हे फक्त लक्षात ठेवा. बाकी आपण सुज्ञ आहात. जय शिवराय. खरंय ना? ओबीसी पण जिंदाबाद आणि ओबीसी चळवळ पण जिंदाबाद, कार्यकर्ते सुद्धा जिंदाबाद. धन्यवाद. कारण कार्यकर्त्यांच्या जीवावर ही सगळी लोक फडफड करतात. ह्यांच्या मागे जर कुत्रं नसेल ना, कुठलाही माणूस असू द्या, कुठलाही राजकीय सामाजिक कुठलाही नेता असू द्या, कार्यकर्ता जर ह्यांच्या पाठीशी नसेल ना, त्यांना कोण विचारणार नाही. हे फक्त आठवा आणि मग मला सांगा, मी जे बोलतोय ते खरं आहे की खोटं, मला कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय.